काँग्रेस पक्षाचे यवतमाळ जिल्हा अध्यक्ष प्रफुल्ल मानकर हे राळेगाव मतदारसंघात माजी शिक्षण मंत्री वसंत पुरके यांचा प्रचार करत आहेत. प्रफुल्ल मानकर यांच्या प्रचारामुळे वसंत पुरके यांचा विजय निश्चित असल्याने विरोधकांना आताचा त्यांचा पराजय दिसून येत आहे. त्यामुळे माझी बदनामी करत असल्याचा आरोप काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मानकर यांनी केला आहे. यवतमाळ काँग्रेस जिल्हाध्यक्ष या नात्याने वसंत पुरके यांना तिकीट मिळवून देण्यासाठी मी खूप प्रयत्न केले, त्या प्रयत्नांना यश आले आहे. तर मतदारसंघातील जनता नक्कीच काँग्रेस पक्षाला मतदान करून वसंत पुरके यांना बहुमताने निवडून देईल असा आशावाद त्यांनी MCN news बोलताना व्यक्त केला. त्याच्यासोबत माझी बदनामी विरोधकांनी थांबवावी असेही आव्हान जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल मानकर यांनी राळेगाव येथे पत्रकार परिषदेत बोलताना केले. MCN news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.
राव, विरोधकांकडून असा तुमच्यावर आरोप चालू आहे की काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष हे काँग्रेसचा प्रचार न करता बीजेपीचा प्रचार करताय, हे खरं आहे का?
पहिले तर विरोधक तुम्ही म्हटलं, विरोधक आम्हाला आमच्यावर आरोप करणारच आहे आणि माझा प्रश्न ते मांडणारच आहे की प्रफुल्ल मानकर काम करत नाही लोकांना डिस्टर्ब करण्यासाठी. परंतु पुरके सरची तिकीट आणण्यामध्ये माझा मोठा हिस्सा होता, वाटा होता. आम्ही सरची तिकीट आणली. दुसरं, मी जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष आहे आणि तिसरं म्हणजे सर निवडून आले तर याचं क्रेडिट मोठं आहे मला. त्याच्यामुळं आमचे सगळे कार्यकर्ते, मीच नाही, सगळे जे जवळचे माझे लोक असतील त्यांना सगळ्यांना मी सांगितलेलं आहे की यावेळेस पुरके सर म्हणजे पुरके सर, यावेळेस पुरके सरला आपल्याला मोठ्या प्रमाणात निवडून आणायचं आहे आणि जास्त मतानं निवडून आणायचं आहे. त्याच्यामुळं हा आरोप खोटा आहे. या आरोप विरोधक करत आहे, कदाचित भाजपवाले करत असेल, कदाचित बाकीचे आणखी कोणत्या पार्टीवाले करत असेल, तो अत्यंत चुकीचा आहे. कोणी याच्याकडे लक्ष न देता पुरके सरला मोठ्या प्रमाणात यावेळेस निवडून द्यायचं आहे. धन्यवाद.